Fadnavis राजीनाम्यावरती ठाम, राजीनामा स्वीकारण्यास पक्षाचा नकार. महत्त्वाची बातमी आता आपल्या हातामध्ये येते. Devendra Fadnavis राजीनाम्यावरती ठाम आहेत, मात्र पक्षानं हा राजीनामा स्वीकारण्यासाठी नकार दिला. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की सरकारमधून मला मोकळं करा अशा पद्धतीचं वक्तव्य Devendra Fadnavis यांनी केलं होतं आणि त्यानंतर Maharashtra च्या राजकारणामध्ये खळबळ उडाली. Devendra Fadnavis यांनी जर राजीनामा दिला तर सरकार अस्थिर होऊ शकतं अशा पद्धतीच्या चर्चा देखील राज्यामध्ये रंगल्या आणि याच संदर्भामध्ये केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी त्यांना चर्चेसाठी आमंत्रित केलं होतं. मात्र फडणवीस हे स्वतः या संपूर्ण विषयावरती ठाम असल्याचं बोललं जात होतं. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्यामध्ये लक्ष केंद्रित करणं आवश्यक असल्याचं देखील फडणवीस यांनी म्हटलं होतं. एकूणच आता Maharashtra मध्ये लोकसभा निकालामध्ये भाजपाची पिछेहाट झाली आणि हे जर थांबवायचं असेल तर राज्यावरती लक्ष केंद्रित करणं हे गरजेचं आहे आणि त्यामुळेच मला सरकारमधून मोकळं करा अशा पद्धतीचं वक्तव्य Devendra Fadnavis यांनी केलं होतं. मात्र आता त्यांच्या या निर्णयाला पक्षाकडून नकार देण्यात आला. आपण या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी पुण्याचे रोहन कदम आत्ता माझ्यासोबत आहेत. रोहन, खूप महत्त्वाची बातमी आता आपल्या हाती लागलेली आहे. जो निर्णय फडणवीसांनी घेतला होता सत्तेतून बाहेर पडण्याचा, सरकारमधून बाहेर पडण्याचा, त्याला वरिष्ठांनी नकार दिलेला आहे. आपल्याकडे असलेली नेमकी माहिती काय आहे?
अगदी बरोबर आहे. खरं तर काल पासून जे ते या चर्चा चांगल्याच रंगू लागलेल्या होत्या आणि भाजपच्या अंतर्गुटातून जी माहिती मिळत होती त्याच्या माध्यमातून गिरीश महाजन यांना जे आहे ते उपमुख्यमंत्री पदाची संधी मिळू शकते अशा प्रकारची शक्यता जी आहे ती वर्तवली जात होती आणि ते नाव जे आहे ते अमित शहांकडे घेऊन उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis गेले होते. परंतु पक्षाच्या वरिष्ठांनी जे आहे ते Devendra Fadnavis आंना सरकारमध्येच थांबण्याचा जो आहे तो सल्ला दिला असल्याची माहिती सध्या आपल्याला मिळते. खरं तर आपण पाहतोय की लोकसभेचा निकाल लागल्यानंतर ती सगळी जबाबदारी जी आहे ती Devendra Fadnavis आंनी माझी आहे आणि आता विधानसभेच्या तयारीसाठी मला सरकारमधून मोकळं करावं आणि मला पक्षाची धुरा जी आहे ती सांभाळायची आहे विधानसभेला.
रोहन, या ठिकाणी आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. फडणवीसांना त्यांच्या मनाप्रमाणे काम करू देणं ही आत्ताच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वाटते का? कारण आधी सुद्धा ज्या वेळेला त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं होतं त्याही वेळेला ते पक्षानं दिलेली जबाबदारी म्हणून त्यांनी ते स्वीकारलं होतं, स्वतःच्या मनातून त्यांनी ते स्वीकारलं नव्हतं, अशा पद्धतीची स्थिती त्यावेळेला होती. आज सुद्धा ते जेव्हा म्हणतायत की मला राज्यामध्ये व्यवस्थित काम करावं लागेल, येणारी विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मला पावलं उचलावी लागतील आणि त्यावेळेला सुद्धा त्यांना वरिष्ठांकडून नकार दिला जातोय, तर त्याचा परिणाम कुठेतरी होऊ शकेल का भविष्यामध्ये?
नक्कीच नक्कीच, कारण का Devendra Fadnavis हे त्यावेळेस देखील जे ते उपमुख्यमंत्री पद घेण्यासाठी उत्सुक नव्हते, त्यांना सरकारच्या बाहेरच थांबायचं होतं आणि त्यांनी तशा प्रकारचा आग्रह देखील धरला होता. परंतु पक्षाच्या वरिष्ठांनी सांगितल्यानंतर त्यांना जो आहे तो आदेश पाळावा लागलेला होता आणि आता देखील तशाच प्रकारची परिस्थिती पाहायला मिळते. परंतु पक्षातील वरिष्ठांना सध्या असं वाटतंय की Devendra Fadnavis जर का सरकारमध्ये नसतील तर मात्र सरकार जे आहे ते अस्थिर होऊ शकतं. जे काही आता तीन चाकी सरकार या तिघांचं चालू आहे ते सरकार अस्थिर करण्यासाठी बरेच प्रयत्न महाविकास आघाडीकडून होऊ शकतात आणि त्याला जो आहे तो कुठेतरी खतपाणी Devendra Fadnavis जर का सरकारमध्ये नसतील तर मिळू शकतो.
जी बरोबर. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, भाजपच्या वरिष्ठांनी याही गोष्टीची दखल घ्यायला हवी की आत्ता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपाला पिछेहाट सहन करावी लागलेली आहे. संपूर्ण Maharashtra मध्ये अपेक्षित यश भाजपाला Maharashtra मध्ये लाभू शकलेलं नाहीये, मिळू शकलेलं नाहीये आणि यामधून जर बाहेर पडायचं असेल तर देवेंद्र फडणवीसांसारखा एक प्रगल्भ नेता त्याला त्याच्या जबाबदारीतून थोडंसं मुक्त करणं आणि वेगळ्या गोष्टी, वेगळ्या संकल्पना राज्यामध्ये राबवणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि असं असताना सुद्धा जर त्यांना थांबवलं गेलं तर त्याचा परिणाम हा कदाचित येणाऱ्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसून येऊ शकतो.
निश्चितच, परंतु आपल्याला माहिती आहे की Maharashtra हे खूप मोठं राज्य आहे आणि Maharashtra काबीज ठेवण्यासाठी Maharashtra तील राज्यामधली सत्ता जी आहे ती असण्यासाठी भाजप देखील तितकंच आग्रही आहे आणि काँग्रेस देखील तितकंच आग्रही आहे. त्यामुळे भाजपला कुठल्याही परिस्थितीमध्ये सत्ता जी आहे ती Maharashtra मध्ये विधानसभेला मिळवायची आहे आणि त्यासाठी ते काही करू शकतात आणि त्यामुळे केवळ देवेंद्र फडणवीसांवरती ते पूर्णपणे निर्भर आहेत का तर तसं नाही.
जी
भाजपची अंतर्गत रणनीती देखील Maharashtra च्या विधानसभेसाठी कदाचित तयार असू शकते. त्याबाबतच्या सूचना देखील देवेंद्र फडणवीसांना दिलेल्या जाऊ शकतात आणि कशा रीतीने तुम्ही सरकारमध्ये असून Maharashtra मध्ये विधानसभेच्या जागा निवडून आणू शकता याबाबतचं देखील मायक्रो प्लॅनिंग जे आहे ते येत्या आगामी काही दिवसांमध्ये त्यांच्याकडून केलं जाऊ शकतं. तसं नियोजन जे आहे ते केंद्रीय पातळीवरून Devendra फडणवीसांना दिलं जाऊ शकतं आणि याच मुद्द्यांमुळे जे आहे ते देवेंद्र फडणवीसांना तुम्ही सरकारमध्ये राहावा असा आग्रह अजून देखील पक्षातील वरिष्ठांकडून केला जातोय.
जी
त्यामुळे केवळ Devendra Fadnavis सत्तेमध्ये नसतील किंवा सरकारमध्ये नसतील तरच भाजपला खूप मोठं यश मिळेल, ही जी देवेंद्र फडणवीसांची भावना आहे याला जे तो खेद कुठेतरी पक्षाच्या वरिष्ठांनी पोहोचवलेला पाहायला मिळतोय.
जी जी
Devendra Fadnavis जरी सत्तेमध्ये सहभागी असतील तरी देखील आपण चांगल्या जागा ज्या आहेत त्या आगामी काळामध्ये विधानसभेला निवडून आणू शकतो अशा प्रकारचा विश्वास जे आहे ते आता पक्षातील वरिष्ठांनी सध्या देवेंद्र फडणवीसांना दिल्याची माहिती समजते. प्रशांत.
नक्कीच, धन्यवाद रोहन आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.